कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. कोकण प्रादेशिक पक्ष पुरस्कृत अपक्ष उमेदवार शकील सावंत यांना धमकी मिळाल्यानं एकच खळबळ माजली आहे. निवडणुकीचे वारे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चांगलेच वाहू लागले आहेत आणि अशातच एका अपक्ष उमेदवाराला धमकी मिळण्याची ही घटना नक्कीच चिंतेची बाब आहे.
आज मी तक्रार याच्यासाठी केली की मला प्रोटेक्शन पाहिजे. मला धमक्याचे कॉल येत आहेत आणि व्हायरल मेसेज होत आहेत. मी आज जे लोकसभा इलेक्शन लढतोय हे कुठल्या जातीवर लढत नाही आहे, विकासासाठी लढतोय आणि रत्नागिरी सिंधुदुर्गसारखी जो विकास झाला नाही त्याच्यासाठी लढतोय. म्हणून मी आज तक्रार अशा केली आहे की मला प्रोटेक्शन पाहिजे, कारण की मी गावगाव जातोय, माझ्याकडे काय एवढे मोठे कार्यकर्ते नाही आहेत आणि मी स्वतः चार पोरं घेऊन मी डोर टू डोर प्रचार करतोय. तर मी आज अर्ज टाकलेला आहे आणि अ, मला प्रोटेक्शन भेटलं तर अ, चांगलं होईल.
आमचा हा उमेदवार आहे, हा एक विकासाच्या मुद्द्यांवरती लढणारा हा व्यक्ती आहे आणि हा व्यक्ती कुठेही जाती धर्म याचा उपचार करून किंवा धर्माच्या नावावरती कुठेही प्रचार करत नाहीये. तर एक व्हायरल मेसेज फिरतोय, त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे एक स्थानिक नेते आहेत नदीम सोलकर म्हणून, ते असं म्हणतायत की मुसलमान जे आहेत ते आता जागलेले आहेत आणि अपक्ष मुसलमान उमेदवार हा एकच आहे. अपक्ष उमे मुसलमान उमेदवाराला मतं देणं म्हणजे भाजपला अप्रत्यक्षपणे मदत मदत करणं असा त्यांनी भाषण केलं आणि त्याच्यासोबत अशीही अपील केलेली आहे मुसलमान अल्पसंख्यांना की यांना धडा शिकवा, म्हणजे शकील सावंत यांना धडा शिकवा. म्हणून आम्हाला भीती आहे की उद्या आम्ही जर कुठेही राजीवाडे असो किंवा नौकल असो किंवा कर्ला असो, तिथे प्रचार करायला जेव्हा आम्ही जाणार तर आमच्यावरती हल्ला व्हायची शक्यता शक्यता आहे. आमच्याकडे आम्ही अपक्ष उमेदवार आहोत म्हणून आमच्याकडे कार्यकर्त्यांची जी काही फौज नाही आहे, पण आम्हाला पोलीस प्रोटेक्शन भेटलं तर लोक कुठेतरी एक वचक असेल आणि प्रोटे पोलीस प्रोटेक्शनचा आज आम्ही अर्ज दिला आहे. एस पी साहेबांकडे आम्ही विनंती केलेली आहे. आम्हाला वाटते शंभर टक्के आमचा अर्ज मान्य होईल आणि आम्हाला प्रोटेक्शन भेटेल. धन्यवाद.
शकील सावंत यांच्या तक्रारीची दखल घेऊन पोलीस लवकरच शकील सावंत यांना संरक्षण देऊ शकतात. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.